कामाच्या ठिकाणी होणारे महिलांचे शोषण धक्कादायक ज्योती आदाटे घरेलू कामगार चळवळ ही काळाची गरज आहे कारण महिलेचा घरातच नव्हे तर कामाच्या ठिकाणी होणारे शोषण धक्कादायक आहे या शोषणाला वाचा फोडायची असेल तर महिलांची एकजूट असणे आवश्यक आहे तसेच महिलांनी आत्मनिर्भर असले पाहिजे आपला स्वाभिमान कधीही गमावू न देता प्रामाणिकपणाची कास धरून आपले कार्य पार पाडले पाहिजे असे प्रतिपादन विद्रोही प्रदेश सहसचिव ज्योती आदाटे यांनी केले जागतिक महिला दिनानिमित्त ज्योती घरेलू कामगार संघटना व सेवा सदन कम्युनिटी यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांचा मेळावा पार पडला यावेळी हो त्या बोलत होत्या त्या पुढे म्हणाल्या महिलांनी आपल्या मुलींना मुलांप्रमाणे घडवले पाहिजे मुलींना लहानपणापासूनच लाजणे आणि खाली मान घालून जगण्यापेक्षा मानेने जगायला शिकवले पाहिजे मुली वयात आल्या की त्यांची लग्ने घाईघाईने उरकली जातात त्यामुळे त्यांचे आयुष्य बर्बाद होते लग्ना अगोदर मुलींना स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभे केले पाहिजे आपल्या दैनंदिन जीवनात महिला अनेक अंधश्रद्धा जोपासत असतात त्यामुळे आपली पुढची पिढी अज्ञानी अंधश्रद्धाळू बनत जाते हे फारच घातक आहे त्यासाठी आपण स्वतः वैज्ञानिक दृष्टिकोनातून व्यवहार केले पाहिजे त्यामुळे तेच आपल्या पुढच्या पिढीवर संस्कार होऊन पुढची पिढी पण सुजाण तर्कनिष्ठ विचार करणारी बनेल यावेळी घरेलू कामगार संघटनेचे समन्वय किरण कांबळे यांनी प्रास्ताविक केले डॉक्टर आंबेडकर शेती संशोधन केंद्राचे प्रमुख ललित बाबर विद्रोहीचे दिगंबर कांबळे प्राध्यापक वासुदेव कांबळे यांनी मार्गदर्शन केले यावेळी सेवा सदन फाउंडेशनच्या समन्वय मीनाक्षी कोळी शबाना शेख प्रणाली कोळी अनिल्सचे संघटक प्रियंका तुपलोंडे सहदेव कांबळे लक्ष्मी सोनंद कस्तुरी कोळी आदी उपस्थित होते वैज्ञानिक होती परवाच्या संमेलनात ताराबाई पण म्हटले होते भाषणात तुम्ही लय शिकलाय म्हणजे शाने असताय असं नाही शिकण्यावर शान पण नसतंय तुम्ही मेंदूचा वापर किती करताय तुम्हाला सामाजिकतेच किती भान आहे नुसते साक्षर नाही होणो शांत पण यायला सामाजिक भान असणं गरजेचं आहे ते आपल्याला असलं पाहिजे आणि त्याचा सारासार विचार मध्येच काहीतरी आडव येत आहे काय येतो आडव मांजर येत आहे बरोबर आहे कुठल्या कलरच लिहून शाळा तुम्ही समज नाही तुम्हाला मग आपण काय करतोय लगेच शहराची अम्मा ती काय म्हणायची नुसतं फोटावर हात जरी लागला तर मन होते ते आणि मुलं जर अशी होत असती तर ती रेल्वेत प्रवास करणारे किती जणांनी होते नवसे कन्या पुत्र होते तर त्या का करावी लागे पती साध भावजी काय आपण डॉक्टरच्याकडे गेलं पाहिजे नांदेडच्या दर्गा तर ललित आमोशाला त्या ढोल पत्का कारणीभूत आपणच आहोत हे लक्षात ठेवा खऱ्या अर्थानं महिला दिन जर खऱ्या अर्थानं जर वाटत असेल आपल्याला त्याच सार्थ व्हावं तर अशा पद्धतीने आपण घरापासून सुरुवात करूया घरापासूनच सुरुवात करणं पाहिजे नाहीतर आपण बघा नुसतं आज अडकळ म्हणजे जन्मापासून मरेपर्यंत आपल्या अवस्था काय आहे कळिपत्तेसारखी आहे आपला जोपर्यंत उपयोग होतोय वापर होतोय तोपर्यंत आपल्याला ते वापर केला जात आहे जेव्हा वापर होत नाही मग ते नवरा असू दे मुलं बाळ असू दे नाहीतर घरातली पुरुष मंडळी असू दे लग्नाच्या आधी काका मामा बाप सगळे जोपर्यंत तुम्ही ऐकण्यात आहात तोपर्यंत तुम्हाला कडीपत्त्यासारखा वापर नाही वापर झाला तर फेकून देतात तुम्ही एखाद्या दिवस लाईट आली काय करतो नुसतं असं ह्याचा आणि याचा काही काळी संबंध आहे काय त्या एडिसनला सगळ्या आठवा की ज्यांनी संशोधन केलं ज्यांनी शोध लावला त्याला आठवा ला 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 ते सांगा ते बघा मुलांना म्हणा या विजेचा शोध कुणी लावलाय माहिती घे मला सांग नुद्धा म्हणा लाईटचा शोध कुणी लावलाय रेल्वेचा शोध कुणी लावलाय फोनचा शोध कुणी रावलाय बर युट्यूबवर माहिती घे काय तू संबंध आहे का त्या मांजराचा आणि त्या कामाचा मग त्या मुलांच्यावर काय म्हणतोय अरे बापरे आमच्या आईच अशी माग जात्या म्हणजे काय तर खरं असेल म्हणजे त्यांच्या लहानपणापासून पिढीवर करायला समाज नाही विभूत किंवा शाळेतले शिक्षक नाही कारणीभूत आपणच कार्यभूत बाई आम्ही म्हणाल तसंच वागलं पाहिजे आमच्याच मंदीत राहिली पाहिजे आमच्या काहीत राहिले पाहिजे चालणार नाही हे बोललं पाहिजे चालणार नाहीये मुलांना पण ठनकून सांगितलं पाहिजे जन्माला तुला मला घातलं नाहीये आणि नवऱ्याला म्हटलं पाहिजे माझ्यामुळे संसार झालं तुझ्यामुळे नाही मी नसेल तर तू फक्त विचार कर काय होईल उद्धवस्त होईल पाहिजे आपण नाही हे महत्वाचं आहे हे आपण फिरणं गरजेचं आहे पण असं होत नाही आपण लहान मुला लहानपणापासूनच त्यांच्यावर संस्कार अंधश्रद्धेचे घालतोय त्याच्या डोक्यात फिरतोय अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा नमस्कार आपण पाहताय लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी